हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपल्या सभोवतालचं वातावरण असतं त्याचा आपल्या जीवनावर थोडंफार परिणाम होत असता आणि त्याच्यातनं नकारात्मक किंवा सकारात्मक ऊर्जा जी असतात ती आपल्याला भेटत असतं. तर पावसाळ्याच्या दिवसात आपल्या कामाक थोडंफार आराम असता, काम जसं मे महिन्यात किंवा हिवाळ्याच्या दिवसात चालू असतं तसं नसतं. तर आपली अंगणवाडी जी होती, अंगणवाडी म्हणजे प्राथमिक शिक्षणाची पहिली स्टेप मानली जाता, ज्या ठिकाणी मुलांका शिक्षणाची आवड निर्माण केली जाता. तर ही अंगणवाडी रंगरंगोटीचं काम होता. म्हटलं चला आपल्याक पण वेळ हा, तर ही रंगरंगोटी करण्यापेक्षा काहीतरी भिंतीवर वेगळी चित्रा वगैरे काढून मुलांका एक चांगला वातावरण निर्माण होईल, मुलांका मजा वाटत असा काहीतरी तयार करूया. तर त्यासाठी आपण अंगणवाडीत वेगवेगळी चित्रा काढली, त्याचा व्हिडिओ आज आपण बघणार आहोत. चला तर कसली चित्रा काढली आणि कशी काढली ती बघूया. तर अंगणवाडीत जी जुनी भिंत होती तिका आपण डायरेक्ट रंगूक सुरुवात केलेला, कारण ती जवळजवळ सफेद होत इल्ली, पिंक कलर मारलेलो होतो. तर ह्या जर आपण चित्र काढतो तर भिंतीवर असणारी विंडो किंवा कपाट असतील ह्यांका ॲडजस्ट करून काढूचा, त्यामुळे आपण चित्र काढूक घेतला. वरती आकाश काढता, बॉर्डर दिसासाठी ती निळी डार्क केली आणि ती खाली ओढून घेतली हाताच्या साह्यान. आणि ही जी भिंतीवर एक विंडो मोठी तिका आपण मशरूमचो शेप दिलो हा, जेणेकरून मशरूमचो जो देठ असता जमिनीपासून त्याच्यात ती विंडो ॲडजस्ट होईल. खूप मोठा असा एक मशरूम थंय ॲडजस्ट करून काढलेला. या साईडला ही पानांची वगैरे एक लहान मुलगी, म्हणजे अंगणवाडीतल्या वयातल्या मुलांच्या वयाची मुलगी एक निसर्ग काढता, निसर्गाचा चित्र रंगवता आणि तो निसर्ग आणि ती मुलगी असं आपल्या एक चित्र ॲडजस्ट करूचा आहे. तर ह्या कुंपण दाखवला आणि पारंपरिक किंवा आधुनिक असा दाखवण्यापेक्षा आपण काहीतरी वेगळा दाखवण्याचा प्रयत्न केला तर तो चांगला होता. तर ह्या दरवाजाच्या वरच्या बाजूक छोटंसं ढग काढलेलो आणि ढगाच्या आडून सूर्य बघता असा दाखवलेला. खूप सुंदर वाटतं चित्र. आणि मुला जी आहेत अंगणवाडीतला आज कोणी इली नाही आहेत सुट्टी असल्यामुळे, परंतु इतर मुला जी आहेत प्राथमिक शाळेवरची ती रस्त्यान वगैरे जाताना त्यांका जेव्हा समजतं की मी चित्र काढते आहात तेव्हा ती बघू घेतात, ती खुश होतात. काही जणांचं असं म्हणणं, आम्ही ह्या शाळेत असेपर्यंत तू चित्र काढलंच नाही आणि आत्ता काढलंच. तर ह्या मस्त एक असा सुंदर असा चित्र तयार झाला. एक लहान मुलगी निसर्गाचा रेखाटन करता. त्याच्यानंतर ही दुसरी भिंत आपण रंगवूक घेतली आहे. ह्याच्यात आपण सागरी जीवन जे असता तर कसं असता ह्या लहान मुलांका दाखवणार अशी भीत होती, ती आपण अशा प्रकारे रंगवून घेतली.
दोन्ही बॉर्डर जरा डार्क केले होत. ही अशी खडूच्या साह्यान साधारण चित्र रेखाटून घेतली आहेत आणि त्याच्यावर डायरेक्ट कलरने आपण चित्र काढणार आहोत. चित्र अगदीच जसाच्या तसा येऊ हवं असं काही अट नाही आहे. लहान मुलांका चित्र झालाशी मतलब. आणि ही जी चित्र असतात लहान मुलात आपल्या घरात देखील तक्रार असतात, लहान मुलं कार्टून बघतात, कार्टून नेटवर्क, पोगो, छोटा भीम सारखे जे प्रोग्राम असतात ते ह्या चॅनलवर बघत असतात. तर ह्या मुलांका ही जी चित्र असतात ती गाय असतील, म्हैस असतात किंवा इतर प्राणी असतील, ते बोलणारे काढले, त्यांका हात दाखवले, त्यांका नाचताना गाताना असे दाखवले तर ता बघूक आवडता. तर ह्या त्यांच्या मनाचो कल बघून, कारण आपण पण मानसशास्त्र शिकला, तर ही लव्हाळा काढली आहे समुद्रात जी असतात आणि हे समुद्रात असे मासे. तुम्ही म्हणशा समुद्रात मधीच फुल खायना इला, तर ह्या एक काल्पनिक चित्र हा. तर निळसर रंगाचा ह्या एक लव्हाळा. तर आपण आपल्या जसा जसा जमात मुलांका काहीतरी वेगळा असा आवडत, भिंती चांगली दिसती अशा हिशोबाने चित्र काढता. ही भिंत आपल्या पूर्ण कोरी भेटली आहे, त्यामुळे हिका आपल्या हव्या तसा रंगवता येतला. सध्या शहरात एक मोठो ट्रेंड इलो हा, लहान मुलांका सेपरेट त्यांची खोली दिली जाता अभ्यासासाठी किंवा झोपासाठी. आणि ही खोली पूर्णतः वेगवेगळ्या चित्रांनी किंवा त्या मुलाच्या आवडते मुलगी असतात तर बार्बी डॉल वगैरे काढून, मुलगो असतात तर छोटा भीम, श्री गणेशा असे बालगणेशाचे वगैरे जे इमेजेस आहेत ते काढून खोलीची रंगरंगोटी केली जाता. पण आपली गावात जी मुलं आहेत ती खेडेगावातली मुलं आहेत, त्यांका अशी काही सोयीसुविधा घराकडे करून देणं शक्य नाही, जेणेकरून ही मु-, सगळी मुलं अंगणवाडीत एकत्र असतात त्या ठिकाणी तरी असं काहीतरी वातावरण निर्माण होईल अशा हिशोबात म्हणून आपण त्यांका या ठिकाणी ही चित्र रंगवून देत आहोत. खूप मस्त वाटतं माका चित्र काढू देखील, कारण ह्या अंगणवाडीत अजून दोन वर्षांनी आपला श्रीशा पण येणार हा. आणि आपण आत्ता जा करताव तर थोडाफार आपल्यासाठीच करताव असा वाटता, त्यामुळे अजूनच चित्र काढण्यात मजा येता. माझ्यासोबत चैतन्य. तर हे मासे आहेत, एक दोन तीन प्रकारचे मासे, पानबुडी, छोटी छोटी लवाळा, एक दोन फुला अशा प्रकारचा ह्या चित्र. आणि ह्या चित्रांका मुलं जेव्हा शाळेत येतील तेव्हा ह्या माशांका वेगवेगळ्या नाव ठेवतील.
त्यांका एक वेगळ्या प्रकारचं समाधान भेटत. हे छोटे छोटे मासे काढले आहेत, जसे आपण लहानपणी काढतो शाळेत तसेच. एकदम इझी चित्र हा. असा काय फार मोठं त्याच्यात वेगळा काय केलेला नाही हा. पण लहान मुलांका किंवा इतर जी लोकं बघतात त्यांका ह्या काहीतरी वेगळा असल्यामुळे जरा बरा वाटतं बघूक. तर छोटे छोटे मासे काढून झाले. अजून चित्र काढला तर त्या क्लिष्ट होत, त्यामुळे जास्त पण चित्र काढण्यात मजा नाही. कोणतीही गोष्ट जेवढ्याक तेवढीच चांगली वाटतात. तुम्ही जर तिचो अतिरेक केलात तर ती चांगली दिसण्यापेक्षा वाईट दिसण्याकडे कल तिचो वळता. तर हे वेगवेगळे असे मासे आहेत. चला, समुद्र पाणी असल्यामुळे बुडबुडे येतात जे पाण्याचे, ते काहीतरी एक दोन दाखवूया. तर हे बुडबुड्याची चित्र काढतो. ह्या एका, एका साईडला एक फूल काढलेला. तर जवळजवळ आपला चित्र पूर्ण होतीला आणि खूप सुंदर वाटतं. तुमच्या देखील गावात अंगणवाडी असतात किंवा लहान मुलांचा खेळण्याचा एखादा ठिकाण असतात, त्या ठिकाणी तुम्ही जर अशी चित्र काढलात तर त्या कायमस्वरूपी एक आठवण राहता की ता चित्र तुम्ही काढलात. आणि एक काढलेलं चित्र तुमचं एक दिवस जा गेलो किंवा दोन दिवस गेले तर दहा पंधरा वर्ष त्या चित्र त्या शाळेत सांगत असता की ह्या जा चित्र काढलेला तर तुम्ही काढलास आणि एक वेगळा समाधान भेटतं.
फायनली आपला आजचा दुसरा चित्र काढून झालेला. बघू शकतास माझ्या मागे वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमेशन फिश जे असतात ते आपण काढले आहेत. अशा प्रकारे हा चित्र तयार झाला.
चित्र तर भिंतीवर खूप छान दिसता. असं वाटतं की लहानपणी आपल्या आपण जेव्हा अंगणवाडीत होतो तेव्हा देखील असा काहीतरी हवा होता. जाऊ दे, चित्र काढण्याच्या निमित्तान आपल्याक थोडं वेळ का होईना आपल्या अंगणवाडीत घालवता येईल. ह्या एक निसर्ग चित्र हा, त्या ठिकाणी दरवाजावर वगैरे ॲडजस्ट करून सगळा काढलेला. आणि ह्या एक चित्र, त्याचबरोबर बाहेरचो व्हरांडो जो हा, त्याच्यात देखील आपण चित्र काढली आहेत. ए बी सी डी काढली आणि त्याच्याप्रमाणे प्रत्येक जर चित्र D for dog, E for elephant अशी अल्फाबेट्सप्रमाणे चित्र काढून तशी तशी नावं लिहिली आहेत. सगळं जो परिसर हा तो खूप सुंदर वाटता. आणि महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची लहान मुलांची खेळण्याची साधनं आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी इलाव की लहान मुलांका एखाद्या गार्डनमध्येच इलाव असा वाटता. आणि जी मुलं शाळेत येऊक आळस करतात ती देखील येते. आणि सगळ्यात शेवटी ह्या आपल्या अंगणवाडीचं नाव. चला, बाय बाय.